ओम सूर्याय नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता पौष महिना सुरू आहे बघा. पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाची उपासना केली जाते. तर आता उद्या येणार आहे तो तिसरा रविवार आहे. जर तुम्हाला पहिल्या आणि दुसऱ्या रविवारी जर काही कारणामुळे जर सूर्यनारायणाची उपासना करायला जमले नसेल किंवा पूजा मांडणी करायला जमली नसेल तर तुम्ही तिसऱ्या रविवारी तुम्हाला जर जमत असेल तर नक्की करू शकता. आपल्याला जे काही रविवार भेटतील पूजा करायला, आता काही सुतक असेल तर आपण पूजा करू शकत नाही, पण मासिक धर्म असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीकडून आपण ही पूजा मांडणी करून घेतो. पुरुषांनी केली तरी चालती, स्त्रियांनी केली चालती किंवा मुलांच्याकडून करून घेतली तरीही चालती. ह्या पूजेला असं काही बंधन नाही. विवाहित स्त्रिया, कुमारिका, विधवा महिला कोणीही हे व्रत करू शकतं, पूजा मांडणी करू शकतं. तुम्हाला जर पूजा करण्यासाठी तेवढा वेळ नसेल तर तुम्ही फक्त हे जल आहे ना, ते जल सूर्यदेवांना अर्पण केलं तरीही चालतं. आणि सूर्यदेवांची जी कथा आहे आदित्यराणूबाई कथा, तर ती कथा आता सगळ्यांनाच बसून वाचायला वेळ नसतो. वेळ असेल तर तुम्ही आवर्जून वाचा, नसेल तर तुम्ही फोनमध्ये ना लावून ठेवली तरी चालते. ती कथाही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तीही तुम्ही नक्की जाऊन बघा. पूजा मांडणी करणार असेल तर ही पूजा मांडणी आपल्याला सकाळी लवकर करायची असते. तर सूर्यदेवांचं आगमन होण्या अगोदर आपल्याला ही पूजा मांडून घ्यायची असते आणि नंतर मग पूजा करायची. तर तुम्हाला जर पूजा मांडणी करायला जमत नसेल तर तुम्ही फक्त हे जल अर्पण करा. तर तांब्याचं भांडं घ्यायचं, स्वच्छ स्वच्छ असं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल असेल तर लाल फूल घाला. सूर्यदेवांना लाल फूल जास्त प्रिय आहे. आणि तीळ घातले जातात त्याच्यामध्ये आणि नैवेद्यासाठी गूळ घातला जातो. तर ते सर्व जल तयार करून घ्यायचं आणि सूर्यदेवांना ज्यावेळी सूर्यदेवांचं आगमन होतं त्यावेळी आपण हे जल अर्पण करू शकतो. जर तुम्हाला सकाळी एवढ्या लवकर जमत नसेल तर तुम्ही कमीत कमी 9 वाजेपर्यंत तरी हे जल अर्पण करून घेऊ शकता. जल अर्पण करत असताना तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम ऋणी सूर्याय नमः असा मंत्र म्हणू शकता. किंवा मग तुम्ही सूर्यदेवांची जी नावे आहेत, ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अकार्याय नमः, ओम रवे नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्णे नमः, ओम मरचे नमः, ओम सवित्रे नमः, ओम भास्कराय नमः अशी नावं घेत जरी तुम्ही जल अर्पण केलं तरी चालतं किंवा पूजा मांडणी करत करत जरी तुम्ही ही नावं घेतली तरीही चालतात. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करू शकता. आणि जर हे तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही फक्त सूर्यांचा ओम सूर्याय नमः हा सोपा मंत्र म्हणला तरीही चालतो. आता पूजा मांडणी करणार असेल तर ही पूजा मांडणी आपल्याला बाहेर करायची असते तुळशीच्या बाजूला. तर अगोदर तुळशीची पूजा करून घ्यायची. आता रविवारी तुळशीला आपल्याला हात लावायला येत नाही तर लांबूनच तुळशीला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आणि तुपाचा किंवा तेलाचा दिवा बाजूला लावून घ्यायचा आणि तुळशीला नमस्कार करायचा. तुळशीच्या समोरच पाट मांडून घ्यायचा. आता तुम्हाला जर तसा तिथे जागा नसेल तर तुमच्या गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये कुठेही सूर्यदेवांची किरणे येत असतील जिथे, तिथे तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. जर तुम्हाला तशी काही जागा नसेल तर तुम्ही घरात देवघराच्या बाजूलाही ही पूजा मांडणी केली तरीही चालते. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो, आपण कुठे पूजा मांडतोय. पूजा मांडणी करताना अगोदर पाटाखाली स्वस्तिक काढून घ्यायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं, पाट ठेवायचा, पाटावरती लाल कापड अंथरून घ्यायचं. सूर्यदेवांना लाल कापड जास्त, लाल कलर जास्त प्रिय आहे, तर लाल कलरचं कापड अंथरून घ्या. आणि त्याच्यावरती ना अगोदर दिवा लावून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून नमस्कार करायचा. नंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून नमस्कार करायचा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा गणपती बाप्पांना. आता काही ठिकाणी श्रीकृष्णांची पण इथे पूजा केली जाते, तर तुम्ही ही करू शकता किंवा मग देवघरामध्ये आपण करतच असतो तिथे केले तरीही चालते. नंतर रांगोळीने किंवा चंदनाने ना सूर्यदेवांची प्रतिमा काढून घ्यायची. आता तुम्हाला जशी जमत असेल तशी तुम्ही काढू शकता. तर एका बाजूला ना गोपद्म काढले जातात आणि एका साईडला सूर्यदेवांच्या ज्या पत्नी आहेत रानूबाई, तर त्यांची ही प्रतिमा काढली जाते. नंतर आपल्याला एक विडा ठेवायचा असतो. आता तुमच्याकडे जर खाऊचं पान नसेल तर तुम्ही एक खोबऱ्याच्या वाटीमध्ये हे ठेवलं तरी चालतं. खाली थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावरती खोबऱ्याची वाटी ठेवून त्याच्यामध्ये मग बदाम, खारी, सुपारी, हळकुंड असं ठेवून घेऊ शकता. तर विड्याचं पान असेल तर विड्याच्या पानावरती हा विडा तुम्ही ठेवू शकता. आता ह्या सूर्यदेवांना तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा काही भागामध्ये डाळ खिचडीचा पण नैवेद्य दाखवला जातो. तर मसूरची डाळ किंवा मुगाची डाळ, तांदूळ अशी खिचडी बनवली जाते, तर त्याचाही नैवेद्य तुम्ही दाखवून घेऊ शकता. आता ह्या महिन्यामध्ये शेतामध्ये बऱ्याचशाच भाज्या आलेल्या असतात, गाजर, बोरं, ऊस, तर त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. वाटाण्याच्या शेंगा, जे काही आता शेतामध्ये आपल्या पिकलं जातं तर त्याचा नैवेद्य सूर्यदेवांना दाखवायचा असतो. आता तुम्ही जॉब करत असाल, तुमच्याकडे एवढा वेळच भेटत नाही की ही सगळी पूजा मांडणी करणं, हे करणं, तर तुम्ही घरातील कोणत्याही व्यक्तीने किंवा सर्वांनी जर मिळून हे जल अर्पण केलं तरीही चालतं. ह्याला काही जास्त वेळही लागत नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये आपल्याला हे जल अर्पण करून होतं. आता काही ठिकाणी तर बघा रोज सूर्यदेवांना जल अर्पण केलं जातं, पण आपल्याला जर रोज जमत नसेल तर कमीत कमी पौष महिन्यामध्ये तरी आपण हे जल अर्पण करू शकतो. तर ह्या पाण्यामध्ये बघा हळदी कुंकू अक्षदा फुल घालून घेतलेले आहे, थोडेसे तीळ आणि गूळ, नैवेद्यासाठी गूळ घातला जातो. तर हे जल असं ना सूर्यदेवांना अर्पण करायचं. शक्यतो हे जल सकाळी लवकर अर्पण केलं जातं.
ज्यावेळी सूर्यदेवांचं आगमन होतं त्यावेळी. पण जर तुम्हाला तसं जमत नसेल तर कमीत कमी 9 वाजेपर्यंत तरी तुम्ही हे जल अर्पण करू शकता. मुलांना जर आपल्या नोकरी व्यवसायामध्ये काही अडथळे येत असतील तर मुलांनाही तुम्ही हे रोज जल अर्पण करायची सवय लावू शकता किंवा काही शारीरिक व्याधी असतील तर त्याही दूर होतात.
जिथे आपण पूजा
मांडणी केलेली आहे तिथे तिथे सूर्यदेवांना आधी हळदी कुंकू अक्षदा तीळ वाहून घ्यायचं. गोपद्म आहेत त्यांना पण तीळ वाहून हळदी कुंकू अक्षदा तीळ फुल वाहून घ्यायचं. रानूबाई आहेत त्यांनाही वाहून, रानूबाईंनाही आपल्याला हळदी कुंकू अक्षदा तीळ आणि फुल वाहून घ्यायचं आहे. या महिन्यामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे, तर तिळगुळाचं दान केलं जातं. तर आता काही लाल फळं, डाळिंब, ॲपल, जे लाल कलरची फळं आहेत तर तेही आपण सूर्यदेवांना नैवेद्य म्हणून दाखवू शकतो, कारण सूर्यदेवांना लाल कलर सर्वात जास्त प्रिय आहे. नंतर आपल्याला धूप दीप लावून घ्यायचे आहे आणि जो आपण कापूर प्रज्वलित करणार आहे तर त्याच्यामध्ये ना थोडेसे तीळ घालायचे आणि नंतर सूर्यदेवांची आरती करून घ्यायची. आता जिथं आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथंही करू शकता किंवा साक्षात सूर्यदेवांचं आपल्याला बाहेर दर्शन होत असतं तर तिथंही त्यांना आपण असं ओवाळून घेऊ शकतो. आता आपण सूर्यदेवांना तर प्रदक्षिणा घालू शकत नाही, तर आपल्या भोवतीच आपण एक वेळा किंवा 3 वेळा असं प्रदक्षिणा घालून घ्यायची आणि सूर्यदेवांना प्रार्थना करायची की घरातील सर्व व्यक्तींचं आरोग्य व्यवस्थित राहू द्या, कारण सर्वात मोठी संपत्ती तर आरोग्य संपत्ती आहे. बाकी संपत्ती आपण नंतरही कमवू शकतो, पण आरोग्य संपत्ती व्यवस्थित असेल तर सर्व काही करता येतं. तर अशी सूर्यदेवांना मनोभावे प्रार्थना करायची आणि नमस्कार करायचा. हे जल घरातील सर्व व्यक्तींनी अर्पण केलं तरीही अधिकच चांगलं, पण सर्वांना जर जमत नसेल तर घरातील एका व्यक्तीने तरीही करावं. पूजा मांडणी जर तुम्हाला करता येत असेल, वेळ असेल तर तुम्ही तेही करू शकता. आणि कथा वाचायला वेळ नसेल तर तुम्ही कथा मोबाईलवरती लावून ऐकली तरीही चालते. पौष महिन्यामध्ये दान करायला खूप महत्त्व आहे दानाला, तर तुम्हाला यथाशक्ती जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. गरजू व्यक्तीला दान करावं. तीळ, तांदूळ, डाळ हे असे पदार्थही तुम्ही दान केले तरी चालतात किंवा वस्त्रदानही तुम्ही करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः, ओम ऋणी सूर्याय नमः असं लिहायला अजिबात विसरू नका.